माझे गुरुवर्य ज्यांनी कार्यास भरलेला आदरणीय साते सर आहेत, त्यांच्या प्रेरणेनं आम्ही कविता लिहू लागलो आहोत. म्हणून आज जी कविता आपल्याकडे सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे आदर्श शिक्षक. की प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अन्याय, अत्याचार अत्याचार आणि भ्रष्टाचार त्याने पायदळी तुडवला पाहिजे. न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड सदैव बाळगावी उरी. प्रत्येक शिक्षकाने न्यायाची चाड आणि अन्यायाची चीड सदैव बाळगावी आपल्या उरी. आपल्या महापुरुषांचा इतिहास त्याने विद्यार्थ्याच्या अंतर्मनात मळवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. बुद्धीच्या शिक्षणा इतकेच हृदयाचे शिक्षणही आहे महत्वाचे. बुद्धीच्या शिक्षणा इतकेच हृदयाचे शिक्षणही आहे महत्वाचे. नैतिक मूल्यांचा पाढा त्याने नीट पढावला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अध्ययन अध्यापनात रसाळ आणि मधाळ वापरावी भाषा नेहमी. अध्ययन अध्यापनात रसाळ आणि मधाळ भाषा वापरावी नेहमी. कधी गंभीर हळुवार तर कधी आवाज त्याने चढवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. शब्दांची शक्ती आहे अगाध, हे ठसवावे सर्वांच्या उरी. शब्दांची शक्ती आहे अगाध, हे ठसवावे सर्वांच्या मनी. कधी शब्दांनीच हसवावे त्याला तर कधी शब्दांनीच तो रडवला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. शेवटच्या ओळी आहेत, प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तपासून घ्यावी सदा.
हम्म.
पोद्दार सरजी, प्रत्येक गोष्ट बुद्धीच्या कसोटीवर तपासून घ्यावी सदा.
हम्म.
अंधश्रद्धा आणि भाकड कथांचा पसारा त्याने सडावला पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे.
हम्म. क्या बात है, क्या बात.
प्रत्येक शिक्षकाने आदर्श विद्यार्थी घडवला पाहिजे. अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार त्याने पायदळी तुडवला पाहिजे, त्याने पायदळी तुडवला पाहिजे. धन्यवाद.